शशिकांत गायकवाड.
कुठे राहता तुम्ही?
गायकवाड वस्तीत राहते मी, वाळुंजवाडी. मी ड्युटीवर चालले होते जॉबला भीमाशंकर हॉस्पिटलमध्ये आणि अचानक बिबट्याने झेप टाकली आणि नरड्याला त्यांना त्याने हाताला धरलं आणि मोटरसायकल खाली पडली. त्याच्यामुळे त्याने सोडलं तरी तो परतही वाघ बिबट्या परत झेप टाकायला लागला. तर आम्ही दोघांनी, माझ्या मिस्टरांनी मी दगड फेकले, त्याच्यामुळे त्यांनी तो मागं फिरला आणि मग आम्हाला बाकीच्या लोकांनी बाजूला नेलं आणि मग भीमाशंकर इकडं सरकारी दवाखान्यामध्ये आणलं, हॉस्पिटलला आणलं.
हेच परत सांगायचं का?
मी शशिकांत केरभाऊ गायकवाड, राहणार गायकवाड वस्ती, वाळुंजवाडी. इथं माझ्या मिसेसला मी भीमाशंकर हॉस्पिटलला नाईट ड्युटी असल्यामुळे तिला 8 वाजता सोडायला निघालो. रस्त्याच्या कडेला बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला. मी मोटरसायकलवरून पडलो आणि मागे मोटरसायकल पडल्यानंतर मागे आवाज आरडाओरडा केल्यानंतर बाकीची लोकं आली. मग आम्हाला पाठीमागं नेलं आणि तिथून आम्ही ऋतिक अण्णा गायकवाड यांनी आणि मयूर गायकवाड यांनी दोघांनी स्विफ्टमध्ये बसून
मयूर गायकवाड उपसरपंच.
सरकारी दवाखान्यामध्ये आणले आणि तर सरकारी दवाखान्यामध्ये उपचार घेतो. आमच्या इथून लहान मुलं रस्त्याने कायम वावरत असतात आणि रात्रीचा लाईटची सोय नाही रस्त्याला आणि रस्ता पण व्यवस्थित नाही, त्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्यांची सगळ्यांची गैरसोय होते. 15 दिवसापूर्वी अक्षय निगुट यांच्या कॅमेऱ्यामध्ये दोन वाघ दिसले होते आणि तिथून कुत्रे पण पकडलेले. तर इथं शासनाने याची दखल घेऊन आमच्या तिथे पिंजरे लावण्याची व्यवस्था करावी. लोकांचे खूप हाल होतात आणि आमचा जो माझा जो स्वतःचा जीवावर घेतलेला प्रसंग थोडक्यात वाचला आणि हातावर गेला. आम्ही पडल्यानंतर बिबट्या आमच्यावर झेप घेत होता, पण पुन्हा आम्ही दोघंजण उभे राहिल्यामुळे आरडाओरडा केल्यामुळे तो मागे पळाला. लोकांना तिथून जाण्यायेण्याची अंधार असल्यामुळं रात्रीची खूप भीती असते. तरी तिथं पिंजरा लावून शासनाने काळजी घ्यावी लोकांची, ही विनंती.
एकदम छान. जसं
हॅलो, माझं नाव मच्छिंद्र शांताराम गायकवाड. माझ्या पुतण्यावरती आत्ता हल्ला झालाय. तिथनं वाघाने हल्ला केलाय, नळीला धरला असतं पण तो वाचलाय नशीब थोडक्यात रातचं. आणि तो बायकोला सोडायला जात होता शशिकांत केरभाऊ गायकवाड, तो वाचलाय. आणि तिथं पिंजरा लावायला पाहिजे. आणि 4 दिवसापूर्वी अरुण निगुटच्या इथून एक कुत्रून नेले. 2 CC कॅमेऱ्यात आम्ही वाघ बघितले, माझ्या घरातून बघितले. आम्ही तिथंच राहतो बाजूला. माझा पुतणे आहे शशिकांत गायकवाड. आणि ग्रामपंचायतनी आमचे 8 महिने झाले खांबळे लावलेत, पण लाईटीची काही सोय अजून केली नाही. आमची लोक महिला आमच्या पायी पायी रोडवरून जातात, अंधार असतो पूर्व, त्यांना बी धोका आहे. तर वन भागाने लवकरात लवकर ते पिंजरा वगैरे लावून तयार करावा, काहीतरी करावा.
वन विभागाकडे तुमची काही मागणी आहे का?
हा, वन विभागाकडे मागणी आहे, पिंजरा लावा आमच्या इथं. त्यांनी याच्या अगोदर आमच्या इथं तीन अपघात झाले. एक पवन चौगलेला पकडले आणि एक रंगनाथ चौगलेच्या पोरीला पकडले त्याच पॉइंटला.
त्यानंतर वन विभागाचे अधिकारी आले होते का?
नाही आले नाही, काय नाही, काय तपास नाही केला. ही तिसरी घटना आहे आमच्या इथं.
तिसरी घटना आहे.
तिसरी घटना आहे आमच्या इथं.
त्यांनी पिंजरा लावायला पाहिजे.
त्यांनी पिंजरा लावायला पाहिजे आमच्या इथं बस. हा.
म्हणजे तुमची वन अधिकाऱ्यांकडे काय मागणी असणार आहे?
आमच्या वन खात्याकडे हीच मागणी असणारी, पिंजरा लावा, सेफ्टी करावा, त्यांना पकडून न्यावा, दुसरीकडे नेऊन सोडावं त्यांनी बस. आमची लहान मुलं शाळेत जातात तिथून, रातची कामाला जाणारी माणसं तिथून पायी प्रवास करतात, त्यांना काही गाडीची सोय नाही, रोडला उतरून पायी पायी जातात. वरती तेवढी सोय करून घ्यावा वन खात्याने. आणि गरम वस्तीवरती लाईट नाही, 8 महिने खांबळे लावून झालेत तरी लाईट नाही.
लाईट नाही का? कोणी लावले?
ग्रामपंचायतवाल्यांनी. अजूनही लाईट नाही आमच्या तिथं वस्तीला.